नमस्कार, आमची कलाकारीमध्ये तुमचे सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. मैत्रिणींनो, आज आम्ही आमच्या सातेरी देवीच्या दर्शनाला निघालेलो आहोत. मालवण कट्टा पेंडूर येथील आमची ही सातेरी देवी. आज आम्ही त्या सातेरी देवीच्या दर्शनाला निघालेलो आहोत. तर आज आमच्याबरोबर आहे सायली, म्हणजेच माझी लेक, माझी पुतणी आहे. तिचे मिस्टर आहेत आणि तिच्या दोन मुली म्हणजे माझ्या नाती देखील आज आमच्याबरोबर आहेत. त्यांना आम्ही दर्शनासाठी घेऊन चाललेलो आहोत आज मंदिरात. आमच्या वाडीतून आम्ही बसने पेंडूरमध्ये आलो, वेताळ देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही सातेरी देवीचं दर्शन घेण्यासाठी चाललेलो आहोत. हे बघा, ह्या छोट्याशा पायवाटेने आम्ही आता जात आहोत. खूप छान वाटतं, मस्त आजूबाजूला डोंगर आहेत, सगळीकडे हिरवं हिरवं गार दिसतं. अशा वाटेवरून चालायला खूप मजा येते. तर आता आम्ही हे चालत आता सातेरी देवीच्या मंदिरात जात आहोत. हे बघा, इथे मस्त म्हशी चरत आहेत. हिरवा हिरवा चारा त्यांना चरायला मिळालेला आहे. गावी आल्यानंतर आपल्याला हे सगळं खूप छान अनुभवायला मिळतं. नाहीतर शहरामध्ये गाई, म्हशी, कोंबड्या हे काहीच बघायला मिळत नाही, पण गावी मात्र हे सगळं आपल्याला बघायला मिळतं आणि खूप छान वाटतं हे सगळं बघताना. निसर्गाच्या सान्निध्यात खरंच खूप सुंदर वाटतं. तर चला आता आपण पटकन मंदिरात जाऊया आणि मंदिरात पुन्हा भेटूया. हे बघा, आता आपण मंदिरात पोचलेलो आहोत. समोरच आपल्याला सातेरी मातेचं दर्शन झालेलं आहे आणि सायली आता सातेरी देवीची ओटी भरत आहे. मंदिर आधी पण आपण आपल्या चॅनलवर दाखवलेलं आहे, त्याच्यामुळे आज मी डायरेक्ट गाभाऱ्यातच तुम्हाला घेऊन आलेले आहे. चिमणीला पण आता हळद कुंकू लावून हवं आहे. हे बघा, सायली आता ओटी भरलेली आहे सायलीने. ही माझी पुतणी आहे, म्हणजेच माझी लेक आहे, तर तिने ही ओटी भरलेली आहे.
विठ्ठला देवी साळिंदर सिद्ध महापुरुष तू आज बारा जो पूर्वस्थळंबी भराडी गुरा वाडचुलिंग दाड साकळ उपधोंड आज 12 32 धोंडाचो अधिपती आज चतुर्शिमेचा मार दांडेकर ज्या देवान तू आज जळमूळ स्थळाची रत्न घडवलंस बारावाडीत नांदू घडवता सस रांगोळी आज पोटाळता सस पूर्व गणित पंचाक्षरी गरुडे माते समर्थिनी तू आज मूळ भूमिका आदी माया आदी शक्ती पूर्व काळात माते समर्थिनी काही आज लेकरू माते समर्थिनी गावडे परिवार लेकरू काही आज माते समर्थिनी सातारा गाव मर्यादेकडे काही आज माते समर्थिनी निलेश जाधव काही आज कुटुंबाशी काही आज नातं जोडल्याच्या नंतर काही आज दाम्पत्यात तुझ्या चरणाकडे सहपरिवार आज माते समर्थिनी भेटीकडे येऊन ठेपला गेला. भेटी अंती आज माते समर्थिनी तुझ्या चोळी नेसून आज ओटी भरलेली या देवतेन तू आज मान्यता करून घ्या. राखन राखवालीकडे सामीलपणा करावून लेकरांचे इच्छित मनोकामना परिपूर्ण घडवून जी काय लेकरा काम.
चला, सातेरी देवीचं दर्शन तर छान झालं, ओटी देखील भरून झालेली आहे. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर जर करून नवीन असतील तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.